आणि आता बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपलाय. आमदार PN Patil यांचं निधन झालंय. काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN Patil यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. पहाटे एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गांधी घराण्याच्या विश्वासू म्हणून आमदार PN Patil यांची आयुष्यभर ओळख होती. स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचेही खंदे समर्थक म्हणून PN Patil यांची ओळख राहिली आहे. PN Patil यांच्यावर रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून उपचार सुरू होते आणि त्यानंतर आता त्यांची ज्योत मालवली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, आमदार PN Patil यांचं निधन झालंय, या संदर्भात अधिकची माहिती.
गेल्या 4 दिवसापासून त्यांच्यावर कोल्हापूरमध्ये खाजगी दवाखान्यात उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर इजा झाली होती, परंतु इजा बरी होईल असे वाटत असल्यामुळे कोणीही त्यावर लई लक्ष दिलं नव्हतं आणि जास्त सर्व नेते मंडळींनी त्यांची विचारपूस केली होती. परंतु अचानक काल त्यांची संध्याकाळी तब्येत बिघडली आणि आज सकाळी त्यांच्यावर प्राणज्योत मावळली. त्याचबरोबर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी मुंबईवरून खास टीम आली होती. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर नेते Kolhapur जिल्ह्यातील नेते मंडळी आणि महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी त्यांची विचारपूस केली होती डॉक्टरांच्याकडे. काल संध्याकाळी सगळ्यांनी डॉक्टरांना त्या विचारून फोन केले होते काय काय झालंय आणि आज सकाळी त्यांची अचानक तब्येत बिघडली आणि त्यांची प्राणज्योत मावळली. प्रज्ञा.
जी जी त्यांची गांधी घराण्याचे विश्वासू म्हणून अशी ही ओळख होती. आमदार PN Patil यांची ही ओळख वेगळी होती. त्यांचं राजकीय अस्तित्व कसं होतं?
पहिल्यापासून ते विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक आणि त्यांचे मित्र म्हणून काँग्रेसमध्ये वावरत होते. पहिल्यापासून त्यांची मैत्री, घनिष्ठ मैत्री विलासराव देशमुख यांची होती. त्याचबरोबर गांधी परिवारावर त्यांचे एक विशेष प्रेम होतं. Kolhapur जिल्ह्याचे 23 वर्षे ते जिल्हा अध्यक्ष राहिले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यात जास्त काँग्रेस होतं. त्यांनी जी सूतगिरणी उभा केली आहे ती त्या सूतगिरणीचे नाव राजीव गांधी सूतगिरणी दिले होतं आणि त्या सूतगिरणीचं उद्घाटन करायला राजीव गांधी स्वतः आले होते. कोल्हापुरामध्ये प्रथमतः राजीव गांधींच्या पश्चात Kolhapur जिल्ह्यामध्ये एकमेव असा राजीव गांधीचा पुतळा उभा करण्यातही त्यांचा मोलाचा वाटा आहे.
त्यावेळेला सोनिया गांधींच्या हस्ते त्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. गांधी घराण्यात त्यांचा अतिशय जवळचे निकटवर्ती संबंध होते. काँग्रेसचे एकनिष्ठ आमदार आणि काँग्रेसचे एकनिष्ठ खंदे समर्थक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सडोली खालसातून त्यांचं मूळ गाव सडोली खालसा कोल्हापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर आहे. करवीरचे 2 वेळा ते आमदार झाले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेसची एकनिष्ठ असल्यामुळे त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारे कुठल्याही विषयावर कधीही चर्चा करायला गेलं तर ते काँग्रेस विषयीच बोलवते आणि राजीव गांधी आणि विलासराव देशमुख यांच्याविषयी जास्त त्यांना जवळीक असल्यामुळे सगळ्यात जास्त त्यांचे काँग्रेसचे संबंध होते.
जी जी, धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.